नमस्कार मित्रांनो, Mi kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज गौरी गणपतीच्या पहिल्यांदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज विशेष असं बाप्पाचं नैवेद्य आणि वडे कोंबडे बनणार आहेत, तर त्यांचं पण आपण या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत की घरात काय काय दोन ठिकाणी बनतंय, आमच्या मोठ्या इकडं आणि आमच्या घरी. तर बघूया काय काय व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, हा आहे आपला बबलू. तर आज आपल्याला सर्वांना यूट्यूब प्रेक्षकांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज गौराईचं आगमन झालेलं आहे, तर आमची तर काय गवर नाही आहे, तरी पण सण हा सणासारखा साजरा झालाच पाहिजे असं आहे आपलं. तर मित्रांनो, आज घरी पण विशेष असं बाप्पासाठी नैवेद्य आणि सण हा के करायचा आहे. तर सणासाठी आपण काय काय घरात बनवलं आहे ते बघूया. आणि आत्ताच बाप्पाची पूजा झालेली आहे, त्याच्यानंतर आरतीचा पण आपण व्हिडिओ बघूया की आरती आपल्या घरातल्या बाप्पाची कशी होते. तर भेटूया आपण आरती करतानाचा व्हिडिओ बघूया आणि आता घरात काय काय विशेष असं बाप्पासाठी बनतंय ते बघूया. काय बबलू, काय विशेष आहे आपल्याकडे आज?
खूप काही विशेष आहे, ते तुम्हाला आता दाखवण्यात येईलच थोड्या वेळात.
आज गौरीसाठी आपल्याला नॉनव्हेज लागतं, तर ग आपण आणलेलं असेलच, बघूया घरात काय काय बनतंय ते. बघू शकता आज आमचा छोट्या लयच खुश आहे, कारण त्याला पण माहिती आहे आज सण आहे. तो हसतोय बघा कसा, सण आहे तर त्याला पण वाटलं की आज विशेष असं जेवण पण आहे. आणि बाप्पासाठी त्याची पण मोठी श्रद्धा आहे, कारण तो प्रत्येक वेळी आरतीसाठी पुढे सरसावून असतो. आता तो लाजतोय आपल्याला बघून, तो बघा कसा लाजतो. कशाला लाजतो बेटा? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा. तर सारखा <laughs> तो बघा कसा लाजतोय, मान आपली दाखवत नाही. इकडे बघ बेटा, इकडे इकडे बघ, हे बघा तो <laughs> लाजतोय. कशाला लाजतोय तू? लाजतोय कशाला? हे बघ, हा लाजतोय, सारखी मला पप्पी घेत राहतो तो. हम्म. तर असं कॉमेडी म्हणून बनवतोय, असं काही नाही. तर आणि बबलू काय चाललंय? आरतीची तयारी?
वडे झालेले आहेत, आता आपण आरती करूया.
आ आ आरती आता व्हायची आपली. आरतीसाठी आपण तयार झालो आहोत. तयारी झाली रे.
बबलूजी, तयारी झाली का?
हो हो, चला आता आरतीला.
हां ठीक आहे.
तुम्ही पण या.
तुझे पप्पा कुठे आहेत?
आले आले.
आले ना. तर आता आपण आरती करून घेऊया, मग पुढील व्हिडिओ बघूया की वडे कसे चाललेत, कोण कोण काय काय बनवते ते. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण सण हा कसा साजरा करतात ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज गौरी गणपती आहेत, भेटूया पुढे. फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. कचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुन तीनु पोरे चरणी गागरिया जय देव जय देव. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. दर पीतांबर परिवर वंदना, सरस तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रड भारी तुझ विन संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन निवारी जय देव जय देव. महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. पाहता तुझ ऐसे नाही, नाही निवास पडला काही, नाही निवास पडला पडलो प्रवाही, येशू भक्ता लागे देशा जय देव जय देव. महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
आरती ज्ञान राजा
कैवल्य तेजा देवती साधू संत, मनु वेदला माझा ओ वेदला माझा, आरती ज्ञान राजा.
महा
हा कैवल्य तेजा सेवती साधू संत, मनु वेदला माझा ओ वेदला माझा, आरती ज्ञान राजा.
लोक
लोपले ज्ञान जगी, अति कोणी नेता ती कोणी, अवतार पांडुरंग.
ईशानेता आव नमो
आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवती साधू संत, मनु वेदला माझा ओ वेदला माझा, आरती ज्ञान राजा.
महाकाय कनकाचे
ताट करी गोपिका नारी हो गोपिका नारी
उभ्या गोपी नारद
अंबर हो, साम गायन करी हो गायन करी, आरती ज्ञानाजे माऊले. निद्रावरी खळ निद्रावरी खळ ठेवणी वाट मी पाहे, देवा तुझी वाट मी पाहे. ए यो विठ्ठले माझे माऊले, ए यो विठ्ठले माझे माऊले.
आलिया गेला.
आलिया रे गेला हाती दाढी निरोप.
तुम्ही बघू शकता की आत्ताच बाप्पाची आरती झालेली आहे. तर आता पुढे बघूया की घरात बाप्पासाठी नैवेद्य आणि विशेष म्हणजे आज गौरी गणपतीचं विशेष असं स्थान आहे. तर गौरीसाठी घरात काय काय बनवलं आहे आणि काय काय बनवतायत ते बघूया. पुढे बघूया काय बनवतात. बबलू, काय विशेष?
आता विशेष सरप्राईज आहे ते दाखवण्यात येईल तुम्हाला. आता मी सांगितलं तर तुम्हाला उत्साह वाटणार नाही.
सरप्राईज राहणार नाही. ओके ओके ठीक आहे, आता भेटूया पुढे, बघूया काय काय बनवतात ते. मित्रांनो बघू शकता आज विशेष असं बाप्पासाठी नैवेद्य आणि आपला सण पण आहे, त्याच्यासाठी बबलू काय बनवतोय जरा सांगू शकशील?
हे वडे आहेत, वडे.
वडे इकडे बघू शकता, वडे गरम गरम निघतायत आणि कढईत पण आहेत.
अजून जरा मोठे कर. तिकडे आणि हे चुलीवरचे चुलीवरचे
माझी मोठी आई आहे तर ती चुलीवरचे वडे बनवतायत.
चुलीवरचे वडे बनवते आणि वहिनी साहेब गॅसवरचे वडे बनवतायत.
चुलीवरले जेवण जे एकदम उत्तम असं जेवण असतं असं बबलू पण म्हणतो आणि मला पण ते विशेष असं महत्त्वाचंच वाटतं, कारण कितीही गॅसवर खावा ते
खूप उत्तम असत.
चव काहीच लागत
एवढं काय विशेष लागत नाही. आणि काय सांगशील मोठे, कसं वडे बनले की नाही? चालू आहेत, बनले ना?
बनले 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 वडे. हम्म.
हां, वडे बनवतायत, आपण बघू शकता मस्त असे गोल गोल मोठे झालेले आहेत.
आणि बाकीचे रेसिपी आतमध्ये स्वयंपाकघरात आहेत.
हे बघ, धर, दाखव.
एक नंबर इथं वडे चालू आहेत. तर पुढचा घरात बघूया आपण काय बनतंय अजून. मित्रांनो, तुम्ही आता तिकडे बघितलं चुलीवरले वडे आणि इकडे आहेत गॅसवरले वडे. तर दोघांमध्ये फरक हा आहे की चवीला जे चुलीवरलं लागतं ते गॅसवर एवढं विशेष असं लागत नाही. तरी पण प्रयत्न चांगला आहे की काहीतरी बनतंय, वडे बनतायत. बाकी नॉनव्हेज काय आहे का नुसते वडे आहेत? हो,
वड्याची भाजी.
भाजी आहे. आज नॉनव्हेज सण आहे पण नॉनव्हेज नाही आहे, तरी पण चालू, असं काही नाही आहे. देवासाठी सगळंच चालतं, असं काही नाही. सण हा सणासारखा साजरा व्हायलाच पाहिजे. तरी काय म्हणाल, कसे वडे चालू आहेत, झाले का नाही?
झाले.
झाले, कुरकुरीत झाले असं मला तरी वाटतंय. मस्त. आता बघूया पुढील बाप्पाची आरती काही झालेलीच आहे, आता बघूया. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच बघितलं की घरात काय काय बनतंय ते वडे बनतायत. आणि विशेष म्हणजे आज सण आहे तर सणासारखा साजरा झालाच पाहिजे. तर सणासाठी आपण काही वडे कोंबडे बनवतात, पण ते कोंबडं काय बनवलं नाही आहे, तर चालायचं असं काही नाही. पण आता आपण इथेच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही नियमितपणे पोचू शक पाठवू शकतो. तर आपल्या ह्या ब्लॉगमध्ये आपण गौरी गणपतीचं विशेष असं दाखवलेलं आहे. तर बघूया आता एका ठिकाणी जायचं आहे आपल्याला गौरीच्या पाया पडायला, तिकडे त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ब्लॉगमध्ये घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.